सर, Lokhit में आपका स्वागत है। आप अपना नाम बताइए और जो इस मीटिंग के बारे में जो Society जो टैलेंट के साथ लापरवाही कर रही है, टैलेंट को पूछ रही नहीं है और अपनी मनमानी से कहीं भी बिल्डर के जाके साइन कर रही है, उस बारे में कुछ बताइए।
अ, Lokhitचं मी धन्यवाद व्यक्त करतो. मी प्रमोद धुरी, मी या प्लॉट नंबर दहाचा Wadala village welfare cooperative housing society या सोसायटीचा प्रमाणित सदस्य आहे. अ, जवळजवळ आता पंचवीस वर्ष होऊन गेली या विकासकाला इथे येऊन, तरी अजून कुठल्याही प्रकारचं कामकाज असं दिसत नाही. ज्या पूर्वी इमारती झाल्या त्याच इमारती आहेत. पण मध्यंतरीच्या काळ कालखंडामध्ये नवीन Society आली आणि त्या सोसायटीमधले काही सदस्य जे होते ते अपात्र होते, त्यांचं नाव परिशिष्ट दोनमध्ये नव्हतंच आणि तरीही ते निवडणुकीला उभे राहिले आणि ते निवडून आले त्यातले काही सदस्य. आणि त्यांनी असे काही आत्मघातकी निर्णय घेतले की जे निर्णय इथल्या रहिवाशांसाठी पोषक नाही आहेत. उदाहरणार्थ उंच पस्तीस माळ्याच्या इमारती, कारण आमच्याकडे ग्राउंडला जागा असताना उंच जाण्याची गरजच नव्हती. जेवढे टेनंट्स आहेत तेवढ्या इमार तेवढ्या कमी उंचीच्या इमारती बांधून ते बसू शकतात. अशा स्थितीमध्ये उंच इमारती बांधून लोकांवर मेंटेनन्सचा चार्ज आणि पार्किंगचा चार्ज, पार्किंगची समस्या, शिवाय तो विकास म्हणून दिसण्याऐवजी वडाळा गाव भकास करण्याचं काम आताच्या विकासकांच्या माध्यमातून आणि सोसायटीच्या माध्यमातून झालंय. विशेष म्हणजे जेव्हा हा नवीन प्लॅन जेव्हा आला आणि सोसायटीने तो मंजूर करून घेतला, त्यावेळेला सोसायटीने जनरल सभा घेतली नाही, विशेष विशेष सभा घेतली नाही किंवा ए जी एम घेऊन त्याच्यामध्ये हा प्रस्ताव ठेवला नाही लोकांसमोर. त्याच्यामध्ये त्यांना लोकांना काय हवंय, आम्हाला काय देणार आहेत, काय अम्युनिटीज आहेत, याची कसलीही आम्हाला माहिती दिली नाही. परस्पर तो फॉ प्लॅन त्यांनी मंजूर केला आणि परस्पर तो एस आर एला पाठवला. आम्हाला म्हणायचं आहे, जेव्हा एखादा एखादा धोरणात्मक निर्णय आहे आणि हा धोरणात्मक निर्णय जेव्हा आपल्याला घ्यायचा असतो तेव्हा सर्वसाधारण जे रहिवासी आहेत, जे सोसायटीचे सभासद आहेत, त्यांना विश्वासात घेतलं गेलं पाहिजे. त्यांना सांगितलं गेलं पाहिजे की बाबा हा तुमचं घर कसं बनतंय, तुमच्या इमारती कशा बनणार आहेत. इथे काही या प्लॉटवर अभ्यासू लोक आहेत, त्या अभ्यासू लोकांपैकी बरेचसे आर्किटेक्ट आहेत, चांगल्या चांगल्या हुद्द्यावर असलेले लोक आहेत ज्यांना या रिअल इस्टेटमधलं माहिती आहे. त्यांचा कोण कोणाचाही याच्यामध्ये अंतर्भाव न करता किंवा वेलफेअर सो हाऊसिंग Society आहे, त्याच्या अगोदर वेलफेअर असोसिएशन आहेत, वोट कमिटी सदस्य आहेत, जवळजवळ बेचाळीस मंडळं आमच्या या प्लॉटवर आहेत, त्या मंडळात ते दोन दोन प्रतिनिधी आहेत, यांनाही विश्वासात घेतलं गेलं नाही. परस्पर त्यांना त्यांनी हा प्लॅन तयार केला, परस्पर तो एस आर एला पाठवला, त्यावर सह्या केल्या. आता जेव्हा लोकांना विश्वासात घेतलं नाही तेव्हा त्याला कुठेतरी वेगळा गंध येतो, त्याला वेगळा वास येतो की असं कसं काय झालं. आणि प्रत्यक्षात जेव्हा लोकांना कळलं की आम्ही पस्तीस माळ्याच्या उंच इमारतीत चाललोय आणि कारण नसताना चाललोय, किंवा त्याचं सबळ जर कारण असेल तर सबळ कारण आम्हाला सोसायटीने दिलेलं नाही, सांगितलं नाही आहे. मग आम्हाला अंधारात ठेवून हा प्लॅन वर पाठवून तो सँक्शन करून तशा पद्धतीने काम करण्याचा जो घाट घातलेला आहे, हा मूळतः लोक ही इथल्या रहिवाशांची फसवणूक आहे.
उपाध्यक्ष,
आणि ही फसवणूक होत असताना आम्ही इथले सर्व कार्यकर्ते फक्त डोळे झाकून राहायचं का, हे प्रश्नचिन्ह आहे. आम्हाला आम्ही विकासकाचा विरोध नाही केला, पण त्याने काम व्यवस्थित पंचवीस वर्ष म्हणजे मोठा कालखंड आहे आणि एवढ्या मोठ्या कालखंडामध्ये जर ही योजना प्रवाही हो प्रवाहित होत नाही, पुढे जात नाही, तर त्याला काही कारणं असतील ना. मग ती कारणं आहेत की विकासक बाबा खरंच कार्यक्षम आहे का, त्याची आर्थिक कॅपॅसिटी आहे का. आम्हाला काही काही गोष्टी ऐकायला त्याच्यावर बरंचसं हां बरंचसं त्यांच्यावर लोन आहे, जवळजवळ बाराशे तेराशे कोटी एका प्रायव्हेट कंपनीचं कुणाचं लोन आहे, जी फायनान्स कंपनी आहे.
कोर्टाने विचारलंय आता.
अशा परिस्थितीमध्ये तो प्रोजेक्ट करू शकतो का, हेही हाही हाही प्रश्नचिन्ह आहे. परंतु आम्ही त्यांना कधी अडवलं नाही आहे. उलट पक्षी स्थानिक रहिवाशांनी त्यांना नेहमी पाठिंबा दिलेला आहे की कशी करून ही योजना पूर्ण व्हावी. प्लॉट रिक्त करून दिलाय तरी काम होत नाही. आणि आमची जी आता आलेली सोसायटी त्यातले बरेचसे जे सदस्य आहेत ते अननुभवी आहेत, त्यांना अनुभवच नाही आहे. आणि त्यामुळे होतंय काय की त्याचा फायदा हा विकासक घेतोय. म्हणून आम्ही मग ते जे सोसायटीचे सदस्य आहेत त्यांना पाचारण करून आम्ही त्यांना विचारलं की बाबा हा जो प्लॅन आहे हा प्लॅन मंजूर करताना तुम्ही लोकांना विश्वासात का घेतलं नाही, त्याला विशेष सभेची मंजुरी का घेतली नाही. असा क्रायटेरिया आहे की एखादा धोरणात्मक निर्णय असतो तो सर्वसाधारण सभेत किंवा वार्षिक सभेत नेऊन त्याला मंजुरी घ्यायची असते, परंतु त्याला मंजुरी न घेता हा परस्पर प्लॅन एस आर एकडे गेला कसा आणि तो पाठवला कोणा. तुम्हाला ते हे अधिकार धोरणात्मक निर्णय घेण्याचे अधिकार हे जनरल बॉडीच्या माध्यमातून घ्यायला लागतात, विशेष सभेच्या मा-, माध्यमातून घ्यायचे असतात, परंतु तसं झालं नाही आणि ही घोर फसवणूक आहे. आज एवढा मोठा प्लॉटचा एरिया असताना, विभाग असताना त्याच्यामध्ये कमीत कमी उंचीच्या इमारती बसाव्यात अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि त्या अपेक्षेप्रमाणे हे जर काम नाही झालं तर स्वाभाविक आहे लोकांमध्ये संतापाची भावना उसळणार. आणि म्हणून आम्ही, अ, किडवाईनगर पोलीस स्टेशन आहे किंवा अन्य जे, अ, हे आहेत म्हणजे संस्था आहेत त्यांची परवानगी घेऊन त्यांची आणि कुठल्याही प्रकारे शांततेत हे शांततेत ही सभा पार पाडावी या दृष्टिकोनातून कुठल्या हां लोकांना सांगणं हे गरजेचं आहे की बाबा अशा प्रकारे आपली फसवणूक होत आहे, तेव्हा जो काही निर्णय घ्यायचा असेल तो सर्वांनी मिळून आपण घ्यायचा आहे.
लोकांना संबोधन करणं,
कारण स्थानिक लोकां लोकांचं मत आहे की आम्हाला कुठेही विश्वासात घेतलं जात नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे
जे काही निवडून आले ते
जे निवडून आलेले जे सदस्य आहेत, जेव्हा सोसायटीचे सोसायटीमधले सदस्य त्या ऑफिसमध्ये जातात तेव्हा त्यांच्याशी वागणूक चांगली देत नाहीत, त्यांना पूर्ण माहिती देत नाहीत. शिवाय काही असं अभय योजनेसारखी योजना आहे, या योजनेमध्ये सरकारने असं केलंय की गरिबांना त्यात न्याय मिळावा, त्यांना घर मिळावं यासाठी प्रयत्न केलेले आहेत, परंतु या योजनेसाठी सुद्धा पैसे घेतले जातात. हा, त्यांच्याकडनं दोन हजार अडीच हजाराची रक्कम घेतली जाते. ती कशाच ही सोसायटी यातून त्याच्यातून रक्कम घेते. जर योजना मोफत आहे, लोकांसाठी आहे, मग अशा योजनांमधून तुम्ही जर अशी अशा प्रकारचे पैसे घेत असाल तर त्याला काही कायदेशीर आधार आहे का? काहीच नाही. मग असे अनंत प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना घेऊन आज आम्ही इथे सगळं सर्व या वडाळ्यातले कार्यकर्ते जमा झालो आहोत आणि आमच्यामध्ये मीटिंग होऊन आम्हाला पुढे कसं चालायचंय, काय करायचंय यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठीच आम्ही सगळे इथे जमा झालेलो आहोत.
बिल्डर बिल्डर से कुछ आपको मन मुटाव है बिल्डर से?
नाही, आमची एकच अपेक्षा होती की या विकासकांनी जलद गतीनं काम करावं आणि ते लोकाभिमुख काम करावं. इमारती चांगल्या द्याव्यात, चांगलं बांधकाम असावं, कमी उंचीच्या इमारती असाव्यात. ही आमची पहिल्यापासूनची संकल्पना आहे. पूर्वी ठीक आहे, काही टेनन्ट्स वाढले, काही टे यांना शासनाने सुद्धा परवानगी दिली, पण त्या टेनन्ट्सची संख्या एवढी नाही आहे की आम्हाला एकदम पस्तीस माळे जावं लाग जावं लागेल. तर याचा पूर्ण तौलनिक अभ्यास करून पूर्ण जे कार्यकर्ते त्यांना विश्वासात घेऊन जर त्यांनी काही केलं असतं आणि त्यात सोसायटीने सुद्धा आपलं योगदान देऊन जर त्यात त्यांनी हे केलं असतं, त्यांनी त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये आम्हाला सांगितलेलं आहे की जे आत्ताच्या या विभागात चाललेल्या भाड्याप्रमाणे आहे, आता या सगळ्यांना संक्रमण संक्रमण शिबिरात पाठवण्यात आले पुन्हा प्लॉटवरच्या लोकांना, कुणाला पंधरा हजार भाडं, कुणाला एकोणीस हजार भाडं, कुणाला त्यांच्या मर्जीप्रमाणे भाडे दिलेली आहेत. म्हणजे असं चालतं का, एका टेनंटला एक भाडं, दुसऱ्या टेनंटला दुसरं भाडं, तिसऱ्याला तिसरं भाडं, म्हणजे त्यांना कसं मॅनेज करता येईल तसं केलंय. आणि कोर्टाने याच्यामध्ये अलीकडेच एक आमच्या काही सत्तर टेनंटनी जी केस टाकली होती त्या केसमध्ये कोर्टाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की एस आर एने याच्यावर निर्णय घेऊन लोकांना न्याय द्यावा, दरवर्षी पाच टक्केप्रमाणे वाढ द्यावी, असं त्यांनी स्पष्ट निर्देश विकासकांना आणि जे एस आर एचे जे हे आहेत त्यांना स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये पंचवीस वर्षापूर्वी गेलेला जो आमचा टेनंट्स आहे तोही पंधरा हजार घेतोय आणि बाहेर पंचवीस ते तीस हजार भाडं भरतोय. अशा परिस्थितीत त्यांना किती त्रास होतोय याचा अंदाज करा. योजना मोफत आहे, परंतु वरचे दहा ते पंधरा हजार त्यांना खर्च करावा लागतोय. मग शासनाचा जो मूळ धोरण आहे की गरीब लोकांना घर मिळावं, त्या घरासाठी सुद्धा लोकांना पैसे मोजावे लागत आहेत आणि हे आम्हाला कुठे रुचत नाहीये. आमच्या इच्छेप्रमाणे सगळंच होईल असं आम्हाला मान्य नाहीये, कारण जे इथे या प्लॉटवरची जी स्थिती आहे, जी घनता आहे, त्या घनतेप्रमाणे हा प्रोजेक्ट होईल हा आम्हालाही कळतं, पण तो लोकांना दाखवला पाहिजे ना. जर लोकांसाठी प्रोजेक्ट आहे आणि खऱ्या अर्थाने विकास आहे तर हे दाटीवाटीनं कसे तरी आडव्या तिडव्या इमारती बांधायचं त्याला प्रोजेक्ट म्हणता येतो का? मग विकास काय? मग तुमचे पी जी आर जी तुम्ही जे दाखवता प्लॅनमध्ये ते ह्या संरचनेप्रमाणे बसतात का? याचा विचार आपण सर्वांनी आम्ही सर्व करत आहोत आणि त्याचा इथे उहापोह करण्यासाठीच आजची ही मीटिंग आहे आणि ती शांततेत पार पडणार आहे. आणि आम्हाला या तुमच्या लोक Lokhit या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सांगायचंय ह्यांना सुद्धा, जे पदाधिकारी आजच्या दिवशी जे आहेत त्यांना, की जे प्रमाणित जे सदस्य आहेत, जे प्रमाणित म्हणजे पात्र सदस्य आहेत, त्या पात्र सदस्यांचाच सोसायटीवर येण्याचा अधिकार आहे, हक्क आहे आणि त्याच लोकांनी ह्या याच्यावर यावं. जे एस आर एचा असा क्रायटेरिया आहे की जे अपात्र आहेत त्यांना निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकारच नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर अपात्र लोक येऊन जर आमचा निर्णय करत असतील तर ते आम्हाला मान्य नाही आहे, कारण अपात्र लोकांना हा अधिकारच नाही आहे. जेव्हा ते पात्र होतील तेव्हा त्यांनी जरूर सोसायटीवर यावं, कार्य करावं, आमचं काही म्हणणं नाही.
दहा सदस्य अपात्र आहेत.
पण हां पण आजच्या दिवशी जवळजवळ दहा ते बारा सदस्य हे वेगळ्या प्लॉटवर आहेत, त्या प्लॉटवर वेगळे काही विकासक काम करतात असं आम्हाला कळतं. मग अशा परिस्थिती आमच्या प्लॉटवर येऊन जर काम करत असतील आणि तिथे जर म्हणजे अनधिकृतपणे घुसून जर निर्णय घेत असतील तर हे आम्हाला मान्य नाही आहे. आणि म्हणूनच आम्ही एस आर एमध्ये गेलो होतो. एस आर एमध्ये आम्ही पिटिशन दाखल दाखल केलं होतं आणि त्या पिटिशनमध्ये आम्हाला न्याय मिळाला. त्यांना त्या जवळजवळ अकरा ते बारा जणांना निष्कासित केलं गेलं, परंतु त्यांना हा विकासक, कारण यांना आम्हाला सर्व लोकांना अंधारात ठेवून त्यांनी जो निर्णय घेतला पस्तीस माळ्याचा विक म्हणजे सोसायटीला बरोबर घेऊन त्यांना वाचवण्यासाठी तो आपला निर्णय कुठेतरी कायम राहिला पाहिजे, यासाठी त्यांनी त्या सोसायटीला पुन्हा मदत करून वरती कोर्टामध्ये मूव्ह केलेलं आहे. आम्ही तिथेही लढायला तयार आहोत, परंतु या संपूर्ण कालावधीमध्ये डिले होण्याची आणखी शक्यता आहे. अगोदरच ही योजना फार प्रलंबित झाली आहे, ती आणखी पुढे चार पाच वर्ष प्रलंबित होणार आहे. तेव्हा आम्हाला असं म्हणायचं आहे की जे आता जे म्हणजे जे अपात्र सदस्य आहेत आणि ते बॉडीवर आहेत त्यांनी स्वयंप्रेरणेने निर्णय घ्यावा की बाबा मी जर तिथे पात्र नाही आहे तर मी का त्याच्यावर राहावं आणि का लढत राहावं आणि का हा प्रोजेक्ट ला आणखी लांबण ला त्याला त्याला लागावे असं करावं.
तर तोच देतो.
तर आणि त्यांना त्यांना विकासक कुठेतरी त्यांना सपोर्ट करतोय, कारण त्यांना तो आपला प्लॅन जो त्यांच्याकडनं सह्या करून घेतला आहे तो त्यांना मंजूर करून त्याची त्याची अंमलबजावणी करायची.
लांबवायचं आहे.
तेव्हा आम्हाला विकासकांना पण सांगायचं आहे, जनतेला जे हवंय ते तुम्ही द्या आणि ते वेळेत द्या. प्लॉट पूर्ण रिक्त झालेला आहे, अशा परिस्थितीत कामाचा वेग वाढून तुम्हाला पूर्ण करायला पाहिजे. जर तुम्ही तुम्ही त्याला ते करू शकत नसेल तर एकतर प्रोजेक्ट सोडा तरी, नाहीतर करा तरी, ही आमची भूमिका आहे. तर मी पुन्हा एकदा Lokhit या चॅनलचे मी आभार मानतो की त्यांनी आमची आमची ही व्यथा जाणली आणि आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.